रोज रोज नाश्त्याला काय बनवायचे, मुलांना शाळेतून आल्यावर नाश्त्याला झटपट काय बनवून देऊ, असा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर हा असा झटपट होणारा टोमॅटो डोसा बनवायचा आणि त्यासोबत एक अशी चटणी जिनं डोशाची चव अजूनच वाढेल. चला तर मग लागणारे साहित्य बघूया. 2 टोमॅटो मोठे मोठे कापून घेतले, 3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, मीठ, कोथिंबीर, खायचा सोडा पाव चमचा, बेसन पाव वाटी, तांदळाचे पीठ अर्धी वाटी, रवा 1 वाटी. रवा जाड किंवा बारीक कोणताही घेतला तरी चालेल. एका मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो, हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर, रवा, तांदळाचे पीठ, बेसन आणि 1 वाटी पाणी हे सर्व मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचे. पाणी लागल्यास अजून टाकायचे आणि पातळसर असे वाटून घ्यायचे. ते एका बाउलमध्ये काढून त्यात मीठ टाकून 2 ते 3 मिनिटांसाठी चांगले हलवून घ्यायचे, म्हणजे आपला डोसा छान येईल. हे असेच आता 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. चटणीसाठी लागणारे साहित्य: 1 टोमॅटो कापून घेतला आहे, 2 छोट्या बेडगी मिरच्या, अर्धा इंच आलं, कढीपत्ता, अर्धा चमचा जिरे, 2 चमचे भाजलेले डाळे. कढईमध्ये तेल टाकून गरम होऊ द्यायचे. त्यात जिरे, कढीपत्ता, आलं, मिरच्या हे अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचे. नंतर त्यात टोमॅटो टाकायचा आणि टोमॅटो नरम होईपर्यंत परतायचा. टोमॅटो परतला की त्यात डाळ घालून घ्यायचे आणि 1 मिनिटांसाठी परतून घ्यायचे. टोमॅटो चांगला शिजला की गॅस बंद करून थंड करत ठेवायचे. थंड करून झाली की एका मिक्सरच्या भांड्यात काढून चवीनुसार मीठ टाकायचे आणि बारीक अशी वाटून घ्यायची. चटणी बारीक वाटत नसेल तर त्यात थोडे पाणी ॲड करायचे आणि अशा प्रकारे जाडसरच अशी चटणी छान वाटून घ्यायची. आता आपण डोसे तयार करून घेऊया. डोशाचे पीठ इथे चांगले भिजले असेल. आता त्यात सोडा घालून 2 मिनिटांसाठी एकसारखे मिक्स करून घ्यायचे. बॅटर घट्ट वाटल्यास वरून थोडे पाणी टाकायचे. मला थोडे घट्ट वाटत होते म्हणून 2 चम्मच अजून पाणी घालून घेतले आहे. आता आपण डोसा करून घेऊया. तव्याला तेल लावून टिश्यू पेपरने पुसून घ्यायचे. गॅस मंद करून डोशाचे बॅटर टाकून डोसा तव्यावर पसरवून घ्यायचा आणि मंद आचेवर 2-3 मिनिटांसाठी एका साईडने चांगला भाजून घ्यायचा. छान असा डोसा भाजला गेला आहे. आपण ताटात काढून घेऊया. तुम्हाला वाटल्यास तुम्ही दोन्ही बाजूंनी भाजून घेऊ शकता. झटपट असा डोसा तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही एकदा नक्की करून बघा. क्रिस्पी डोसा पाहिजे असल्यास थोडा जास्त वेळ ठेवायचा, म्हणजे छान क्रिस्पी होतो. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.